हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं. तर माझ्याकडे साड्या ब्लाऊज शिवण्यासाठी आणि फॉल वेडिंग करण्यासाठी साड्या किती आल्यात ते बघूया. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर चला तर मग दाखवते साड्या. ज्यांनी कोणी चॅनलवर नवीन असतील ना त्यांनी पण सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. असंच तुमचा सपोर्ट असू द्या. तर दाखवते साड्या मी कशा आहेत ते. तर हे बघा, हे रात्रीच साड्या आलेल्या आहेत माझ्याकडं. हे बघा, हे अशा पद्धती तीन साड्या आहेत. छान साड्या आहेत, एकदम मस्त भारी साड्या आहेत. तर दाखवते तुम्हाला एक एक काढून. तर हे बघा, एकदम साधी सिंपल, एकदम मुलायम, एकदम भारी साडी आहे डेली वेअरसाठी. आणि असं किनारीला अशी बॉर्डर आहे अशा पद्धतीची. आणि हा ब्लाऊज आहे. हे बघा, हा ब्लाऊज आहे. खूप छान साडी आहे, एकदम मस्त. कलर कॉम्बिनेशन भारीच आहे, एकदम मस्त. तर बघू शकता, हे बघा, छान आहे एकदम मस्त. तर हे एक झाली त्यांची, आता ठेवून देते मी साईडला. तर 2 नंबरची बघूया. हे बघा, 2 नंबरची साडी बघा, खूप छान आणि मस्त आहे. कॉटन आहे एकदम. अजून ह्याची घडी पण खोललेली नाही, जशाच्या तशीच आहे. तर हे बघा, इथे बघू शकताय तुम्ही साडीची प्राईज आणि साडीचं लेबल पण काढलेलं नाही आहे अजून. याच्यावर काही याच्यावर प्राईस दिलेली नाही आहे, याच्यावर प्राईस दिलेली नाही आहे. तर हे बघा, हे एक अशा पद्धतीची साडी आहे, खूप छान मस्त साडी आहे, पण कॉटन साडी आहे. तर हे 2 झाले आहे, 2 नंबरची. ह्याला का खोलणार आहे नंतर, ह्याच्यामधला ब्लाऊज पीस वगैरे काढणार आहे आणि फॉल वेडिंग पण करायचं आहे. तर नंतर खोलीन, आता मी काय खोलत बसणार नाही आहे. तर हे 2 झाल्या. 3 नंबरची बघूया कशी आहे. थोडीशी मोठी घडी टाकले मी. हे बघा, हे पण कॉटनच आहे आणि येल्लो कलर आहे. खूप छान साडी आहे, मस्त कॉटनच आहे. आणि ह्याच्यामधला ब्लाऊज बघू शकते तुम्ही. तर हा ब्लाऊज आहे, हा कलर हाच आहे, सॉरी हां सॉरी ऑन ते नाही आहे, हा ब्लाऊज आहे अशा पद्धतीचा. तर खूप छान हो काही साडी आलेल्या आहेत माझ्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी. तर मस्तच आहेत, भारी एकदम. तर हे एका ताईंच्या आहेत.
तर ही तीन साड्या आहेत ना, ही तीन साड्या एका ताईंच्या आहेत अशा पद्धतीच्या. आणि अजून एका ताईंच्या रात्रीचंच मी दाखवायला लागले बरं का, रात्रीच आली होती. तर हे बघा, हे एका दुसऱ्या ताईंचे मी गेल्या व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं ना, अर्जंट ब्लाऊज शिवायचं आहे म्हणून, तर ते त्यांची साडी आहे. बघा, एक साडी मी शिवून दिले, तर त्याच्यावर त्यांनी दोन साड्या आणि दोन ब्लाऊज पीस आणल्यात. ब्लाऊज पीस पण दाखवते. ही एक साडी आहे, त्याच्यामधला जो ब्लाऊज पीस येणं वगैरे काढलेला नाही, ह्याला पण फॉल वेडिंग ब्लाऊज शिवायचं आहे. तर ही एक झाली, ही एक आता दुसरी, हे ब्लाऊज पीस आणि ही साडी, तरी एक साडी त्यांनी घेऊन गेल्या. तर हे बघा, त्यांनी अशा पद्धतीच्या ना पिसा आणल्यात डिलिव्हरीसाठी. तर हे बघा, ब्लॅक कलरच आहेत दोन्ही पण, छान आहेत मस्त. तर एवढं सगळं आपल्याला शिवायचं आहे. चला तर मग पटापट शिवून घेऊया मस्तपैकी. कसे होत्यात काय होत्यात ते नंतर मी दाखवणारच आहे मैत्रिणींनो. तर असंच व्हिडिओ बघत राहा, असंच चॅनलला सपोर्ट करा. आणि चला तर मग बघू पुढं काय होते. खूप गरमी व्हायला लागले, खूप गरम होते. तर अशाच पद्धतीच्या आपल्याकडे साड्या वगैरे ब्लाऊज शिवायला खूप काम पडले, खूपच एकदम गरमीत तर नको नको वाटायला लागले शिवायला. तर एवढी गरमी व्हायला लागली, हालत खूप खराब व्हायला लागली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीचे आपल्याकडे ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी खूप सारे पडलेले आहेत, तर हालत खराब व्हायला लागली. तर मी एक व्हिडिओ टाकला होता, तर मी सांगते तुम्हाला. तर एक व्हिडिओ टाकला होता फेविक्विकनं चिपकावून कसं चिपकावायचं, म्हणजे अस्तर ब्लाऊज कटिंग करून फेविक्विकनं कसं चिपकावायचं ते मी व्हिडिओ टाकला होता. त्यात एका ताईंची कमेंट आलेली आहे त्याच्यावर की ताई मी पण असंच करते, पटकन शिवायला भारी वाटतं. तर खूप छान वाटलं ताई, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आणि मला कमेंट केला, खूपच खूपच भारी वाटलं, खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि मला कमेंट छान केल्याबद्दल. तर असंच ताईंना सपोर्ट करा आणि असंच मदत करा, हे एवढीच माझी इच्छा आहे. आणि तुम्ही पण घरी बसल्या बसल्या तुम्ही पण नक्कीच करा, एवढंच म्हणणं.
तर खूपच छान वाटलं, मस्त वाटलं, मन भरून आलं एकदम मस्त. असं छान छान कमेंट केल्याबद्दल. असंच छान कमेंट करत राहा. तर धन्यवाद ताई परत एकदा तुमचं. तर चला तर मग आता बघूया कसे कसे ब्लाऊज झालेले आहेत काय नाही, तर पुढं व्हिडिओ बघतच राहा. तर इथं काय झालं ताईंना माहिती आहे का, तर हे बघा ही साड्या ना माझ्याकडे 6 महिने झालं माझ्याकडे ही साड्या होत्या शिवाय दिलेल्या त्यांनी, तर शिवल्याच नव्हत्या. मग आता त्यांना गावी जायचं आहे ना, लग्न आहेत वगैरे, मग आता हे काटापदराच्या साड्या त्यांना हव्या आहेत आता. तर त्यांचा अर्जंटमध्ये अचानक फोन आला की माझे ब्लाऊज शिवून तयार ठेवा, मला कामाला सॉरी गावाला जायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीत ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे. तर हे मला आजच्या आज मला हे दोन्ही ब्लाऊज आणि फॉलवेडिंग साड्याला काय फॉल लावायला नाही सांगितलं, फक्त पिको करायला सांगितलं आहे. तर ह्या अशा पद्धतीच्या हे दोन साड्या म्हणजे मी काढून घेतले. खूप खाली होते एकदम घड्याच्या खाली, एकदम माझं जे स्टॉक ठेवलेलं आहे ना त्याच्या खाली होते, तर मी घेतले काढून आता त्यांचा फोन आल्याच्यानंतर. तर चला मग ही आता हे आपण साड्या पिको पण करून घेणार आहे आणि ब्लाऊज पण शिवणार आहे. तर कसे होतात ब्लाऊज पण ते पण तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करते. तर साड्या ठेवूनच देणार होते, तर म्हणलं चला नाही ठेवायचं नाही, ते त्यांना ब्लाऊज शिवून लगेच द्यायचं. म्हणलं चला मी आता हे लगेचच कटिंग करून घेणार आहे. साड्यातलं ब्लाऊज वगैरे ब्लाऊज पीस वगैरे काढून घ्यायचं आहे आपल्याला लगेचच. आणि किती 6 महिने तर झाले मला, असं माझ्या अंदाजानं मी सांगू शकते तुम्हाला. तर हे बघा खूप छान साड्या आहेत एकदम मस्त. बघा हे पोपटी कलर एकदम मस्त आहे आणि निळा ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये. आणि हे पण बघा हिरवी साडी आहे एकदम मस्त, म्हणजे पैठणी टाईप, पैठणी म्हणता येत नाही, काटापदराचीच आहे, पण खूप छान साडी आहे. त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस वगैरे आहे. आता हे काय झालं माहिती आहे का, माझ्याकडून ना खिडकीमधून थोडंसं ऊन आलं आहे, ते माझ्या चेहऱ्यावर वगैरे दिसते तुम्हाला उजेड उजेड. तर ह्या अशा पद्धतीचा ब्लाऊज पीस आहे. तर हे ब्लाऊज पीस काढून आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे लगेचच. तर चला मग बघूया. तर हे बघा इथं मी कटिंग करून घेतले, आता स्टिचिंगला घ्यायचं आहे आपल्याला लगेचच. तर बघू स्टिचिंग झाल्याच्या नंतर तर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, तर पुढं बघतच राहा व्हिडिओ.
बरोबर.
तर मी सर्वात आधी काय करणार आहे, ह्याला मी ब्लाऊज काढून मी इथं फॉल वेडिंग करून घेणार आहे. आधी सर्वात आधी ब्लाऊज काढून ठेवणार आहे आणि इथं मी ह्याला फॉल वेडिंग करणार आहे. तर फॉल वेडिंग पण करायला घेतले मी, मशीन वगैरे लावून घेतलेली आहे आणि लगेचच सगळे आपण इथं फॉल लावून घ्यायचे जोडून आणि ब्लाऊज नंतर शिवायचे. तर चला ताईंनो बघूया फॉल वगैरे कसे जोडलेत ते पण मी थोडक्यात तुम्हाला दाखवते तुम्हाला. तर बघतच राहा संपूर्ण व्हिडिओ, व्हिडिओ स्किप नका करू.
बघा इथं मी एवढ्या साड्या फॉल विडिंग करून ठेवलेल्या आहेत. तर आता इथं हे आपल्याला घ्यायचं आहे हातावरती जोडून. तर बघा किती केले मी साड्या फॉल विडिंग, 1 2 3 4 5 6, 6 साड्या मी फॉल विडिंग करून हे बघा अशा पद्धतीत मी इथं टाकलेले खाली नुसतं अशीच. आणि इथं साईडला बघू शकता तुम्ही, मी ब्लाऊज पीस आपण काढून घेतलेले आहे, काढून ठेवले बाजूला. आणि अशा पद्धतीने इथं फॉल जोडून ठेवलेले आहेत हातावरती. इथं ह्याला हात शिलाई करून घ्यायचे. तर चला मग घेऊया, बघू झाल्याच्या नंतर बघूया आपण.
बघू शकता इथं माझे दोन ब्लाऊज शिवून झालेले आहेत, जे काटापदराच्या मी साड्या दाखवले ना, जे पोपटी कलरची आणि एक हिरव्या कलरची पैठणी साडी, पैठणीमधून काटापदराच्या साड्या, त्या साड्यामधले माझे ब्लाऊज शिवून झालेले आहेत. तर दाखवते तुम्हाला मी कसे शिवले आहेत ते. तर हे बघा, हे दोन ब्लाऊज माझे शिवून झाले आहेत, दाखवते एक एक करून. तर हे बघा, शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि साधा सिंपल. त्यांनी सांगितलं होतं की काही डिझाईन वगैरे काही नको म्हणून सांगितलं होतं. तर मी इथं अशा पद्धतीची लेस लावली फक्त गळ्याला. तर खूप छान त्यांना ब्लाऊज आवडला, त्यांनी वेअर करून थोडासा बघून गेलेला आहे. तर खूप छान त्यांना ब्लाऊज आवडला आणि की खूप छान एकदम मस्त बसायला लागला. वेअर केल्याच्या नंतर एकदम फिटिंगला भारी एकदम मस्त बसायला लागला आहे. तर त्यांना खूपच हा ब्लाऊज आवडलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीचे खाली गळ्याला असे लेस लावली नुसती आणि गोल राऊंड गळा आहे, थोडा जास्त काही डीप वगैरे नाही आहे. तर कटोरी आहे, हे बघा कटोरी ब्लाऊज आहे आणि खूप छान बसलेला आहे त्यांना. आणि हे आहे आपला 34 साईजचा ब्लाऊज आहे. तर हा एक झाला, तर दुसरा पण दाखवते तुम्हाला. खूप छान आणि मस्त त्यांना आवडला ब्लाऊज. तर दुसऱ्या साडीमधला पोपटी साडीमधला ब्लाऊज थोडंसं त्यांना मी रात्री विचारलं की थोडीशी डिझाईन काढू का, म्हणलं थोडंसं गळ्याला साडीतला कपडा काढून थोडंसं गळ्याला लावून थोडंसं लावू का असं विचारले फोन करून. तर त्यांनी सांगितले की नको घालून देत नाही तर डिझाईनचा, तर नको म्हणलं. डिझाईन वगैरे काय खिडकी वगैरे काही नाही आहे, फक्त मी पॅच लावून शिवते असं विचारले. तर म्हणलं हो हो शिवा मग चालते, बघूया कसं शिवता. तर मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. आणि साडी हो का अशा पद्धतीची अशा कलरची साडी आहे आणि हे पण शॉर्ट स्लीव्जच आहे. आणि हे मी रात्री काल किती 5-6 वाजता मी शिवायला बसले होते. तर रात्री झाला 7-8 वाजेपर्यंत ब्लाऊज कंप्लीट झाला. आणि असा पंचकोनी गळा काढला आहे, हे बघा अशा पद्धतीचा.
पंचकोनी गळा काढलेला आहे मी आणि अशा पद्धतीचे इथं छोटीशी अशी लेस लावली साईडने. तर बघूया त्यांना आवडतोय का ना आवडतोय. त्यांनी नको म्हणत होत्या तरी मी जबरदस्ती मी काढले गळ्याला थोडंसं पॅच वगैरे लावून मी डिझाईन थोडीशी पंचकोनी गळ्यावर काढलेली आहे. तर हे पण शॉर्ट स्लीव्जच आहे आणि हे पण कटोरीचं आहे. तर कसा वाटला ब्लाऊज आणि कोणचे कसे वाटले आणि कशी तुम्हाला डिझाईन आवडली का साधा सिंपल आवडला ते पण मला नक्कीच सांगा. तर ह्या अशा पद्धतीचे त्या ताईंचे माझ्याकडे दोन ब्लाऊज शिवून तयार झाले. तर आता त्यांना आज जायचं आहे गावाला, ते येतीलच घ्यायला. म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करूया साधे सिंपल म्हणलं शिवलेले ब्लाऊज. तर शिवते वेळेस तर काही अशा अर्जंट असते, त्याच्यामुळं काही व्हिडिओ शूट करता होत नाही, होतच नाही, कारण खूप धावपळ चाललेली असती त्याच्यामुळं. तर हे अशा पद्धतीचे ब्लाऊज आपले तयार झालेले आहेत. त्यांनी पहिलं खूप सारे ब्लाऊज माझ्याकडे शिवलेले आहेत, साधे सिंपल. आणि ते हे फक्त हे काठापदराच्या दोन साड्या त्यांनी माझ्याकडे ठेवलेल्या होत्या. तर आता घेऊन जायचं त्यांना लग्नाला वगैरे जायचं आहे, गावाकडं लग्न वगैरे आहेत. तर ते आता सांगितलं की मला शिवा, तर मी ही दोन शिवून आणि साड्यांना पिको करून ठेवलं होतं त्यांनी, फॉल वगैरे लावायला नाही सांगितलं, खाली पिको केले. तर साड्या ते घेऊन गेल्या आणि हे ब्लाऊज आता आज घेऊन जाणार आहेत. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. आणि ही ब्लाऊज तर ताईंनो संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. मी इथंच व्हिडिओ एंड करते आणि इथंच आपण थांबूया. तर भेटूया अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.